नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. म्हणजे मित्रांनो, जे शेवंती बघताय आपण, शेवंतीला बागकाम केले, तारकाटी केली, सगळं केलं आहे, नियोजन केलं आहे. तर या ठिकाणी आत्ता कळीदराच्या अवस्थेमध्ये आहे, कुठेतरी फुलं लागायच्या अवस्थेमध्ये आहे, चांगल्या पद्धतीने सेटिंग होणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. तर फवारणी करताना या ठिकाणी PI इंडस्ट्रीचं बायोविटा असेल किंवा टाटा रॅलीचं टाटा बहार आहे, या दोन मोलिक्युलपैकी एक मोलिक्युल आपल्याला या ठिकाणी स्प्रेसाठी वापरायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी कॉम्बिनेशनला कॅल्शियम बोरॉन असेल, हे आपल्याला निश्चित फायदेशीर ठरणार आहे. कॅल्शियम बोरॉन प्लस टाटा बहार असेल किंवा कॅल्शियम बोरॉन प्लस बायोविटा, हे दोन मोलिक्युल आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे, कारण फ्लावरिंग स्टेज निघाली पाहिजे, फुलं निघाली पाहिजे आणि विशेष म्हणजे फुलं निघाल्यानंतर सेटिंग होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर फुलशेतीमध्ये गोड पीक आहे, तर या गोड पिकाला आळीचा प्रादुर्भाव राहू शकतो. तर या ठिकाणी प्रोक्लाम ते आपल्याला एक यूज करायचं आहे. प्रोक्लाम साधारणपणे अर्धा ग्राम प्रति लिटर, बायोविटा 2.5 ते 3 ml प्रति लिटर, कॅल्शियम बोरॉन 1.5 ते 2 ग्राम प्रति लिटर. तर याप्रमाणे स्प्रे करा. आणि विशेष म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे या ठिकाणी आपण स्टिकरचा सुद्धा वापर करू शकता. तर ही फवारणी आपल्याला या ठिकाणी कंटिन्युटी करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. स्टिकर वापरा मित्रांनो, नक्की वापरायचं आहे. Thank you.